नितेश राणे म्हणाले की विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना, सरपंचांना निधी मिळणार नाही.
कालच बोललो यावर.
भाजपात प्रवेश कराल तर
हा फंडा खरं तर उद्धव ठाकरे यांचा होता. जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यांनी अलिखित आदेश काढले होते त्यांच्या मंत्रिमंडळाला की भारतीय जनता पार्टीचा कुठलाही आमदार जर मंत्र्याकडे आला तर कुठल्याही आमदाराला, भाजपच्या आमदाराला कुठलाही पैसा द्यायचा नाही, कुठलाही निधी द्यायचा नाही, असं अलिखित आदेश उद्धव ठाकरेंनी काढले होते. परंतु नितेश राणे साहेब यांनी काही त्या ठिकाणी उच्चार केला असेल, पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी हे ज्या पद्धतीने त्यांनी विधानमंडळाच्या राष्ट्रपती महोदयाच्या अभिनंदन प्रस्तावाच्या वेळी त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं होतं, विरोधी पक्षाला आश्वस्त केलं होतं की आमचं सरकार हे पारदर्शीपणे चालेल, गतिशील चालेल आणि सोबत आमचं सरकार महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही गावावर अन्याय करणार नाही. याचा अर्थ असा आहे की 288 आमदार जिथून निवडून आले त्या सर्व आमदाराच्या मतदारसंघामध्ये आमचं सरकार कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही विकासाचा अन्याय करणार नाही. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार संपूर्ण महाराष्ट्राला, सर्व विभागाला सारखा न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
मुंबईतील पेटंट कार्यालय दिल्लीला का हलवण्यात येत आहे?
काय?
म्हणतात की भाजप आपल्या कथेतून मुंबईचा अपमान करते.
काय केलं?
पेटंट कार्यालय मुंबईला का हलवण्यात?
खोटारडे तो, ते खोटं बोलत राहतो दिवसभर. ते नरेटिव्ह सेट करत राहतात. काही कुठं जात नाही, कुठलं कार्यालय काही नाही. दिवसभर काही ना काही दिवसभर पुढे सोडतात, त्याच्यावर आपण बोलत राहतो. काही नाही आहे, कुठलं कार्यालय जात नाही, कुठला विकास जात नाही आहे. देवेंद्र फडणवीस सरकार आहे, पारदर्शी गती मिळाली सरकार आहे आणि जे येईल ते महाराष्ट्रात येईल, महाराष्ट्रातून काही जाणार नाही.
अजित पवार धनंजय मुंडेंना पाठीशी घालताचा आरोप होतोय.
अजित दादा अत्यंत पारदर्शी काम करणारा कार्यकर्ते आहेत. त्यांच्या पक्षाचे निर्णय घ्यायचे अधिकार अजित पवार साहेबांना आहे. अजित पवार साहेबांना ज्या दिवशी वाटेल की त्यांच्या पक्षाच्या कुठल्या मंत्र्यांनी काही चूक केली, त्या दिवशी ते कोणाची गय करणार नाही. तात्काळ तडफड निर्णय करणारा नेता अजित पवार आहे. त्यामुळं त्यांना ज्या दिवशी वाटेल की कोणाची चूक आहे त्यांच्या पक्षामध्ये, ते निर्णय करतील. आम्हाला ज्या दिवशी वाटलं आमच्या पक्षातल्या लोकांची चूक आहे, आम्ही निर्णय करू. त्यामुळं मला असं वाटतं की अजितदादाचा निर्णय हा तात्काळ, तडफड आणि पारदर्शी असल्यामुळं जर त्यांना काही वाटलं तर ते निर्णय घेतील. पण मला असं वाटतं सध्या ज्या पद्धतीचं चौकशी सुरू आहे, त्या चौकशीमध्ये जोपर्यंत कुठला व्यक्ती दोषी आढळत नाही तोपर्यंत कोणता पक्ष निर्णय करणार नाही.
एकनाथ शिंदे यांनी कोऑर्डिनेशन रूम तयार केली आहे.
हे सर्वच पक्ष करतात कोऑर्डिनेशन रूम.
नांदेडमध्ये भाजप सोबत लढण्याचा
आम्ही महायुतीमध्ये पूर्ण ताकदीने लढणार आहोत.